हाय, हॅलो. आता आपण अजून एक इंटरेस्टिंग गेम खेळणार आहोत. दिसतंय तुम्हाला फळ्यावर? काय दिसत आहे रे? तुम्हाला जोड्या लावायला येतात? आपल्याला पण आज जोड्याच लावायच्या आहेत, पण सेम टू सेम लेटर्सला जोड्या लावायच्या. एची जोडी कशाला लावणार? बीची जोडी आणि सीची जोडी? ओके, अगदी बरोबर. पण जोड्या लावताना ते एकाही रेषेला टच झाली नाही पाहिजे. समजला नियम? एकही रेष क्रॉस झाली नाही पाहिजे, त्या रेषेवरून दुसऱ्या जोडीची रेष आली नाही पाहिजे. हे नियम समजले? समजले तुम्हाला? सर्वात आधी आता मी चान्स देणार आहे तिसरीला. ठीक आहे? तिसरीच्या मुला मुलींनी येऊन इथे लाईन करायची आहे आणि तिथून एक चॉक घ्यायचा आहे. वरती नाही, खालीच लाईन करायची. इथे चॉक घ्यायचा आहे एकानेच अगोदर आणि त्याने मला ह्या जोड्या लावून दाखवायच्या आहेत. सर्वात पुढे कोण आहे? चल संजना, चल जोड्या लावून दाखव मला. आता बीची जोडी लावून दाखव. कुठून जाशील आता बी कडे? आहे का जायला रस्ता? नाही. तसं कसं काय जाणार तू? ती जोडी लावलेली आहे, त्या रेषेवरून तू जाऊ शकत नाहीस. ठीक आहे, चा चांगला प्रयत्न होता. हां, नंतर कोण आहे पुढे? चल अमृता, पाहू दे मला काय कमाल करतेस तू. तू सेम संजनासारखं केलेलं आहे, पण आता तुझा रस्ताच बंद झालाय का नाही? बघ बरं, चालव बरं डोकं, तुझ्या बुद्धीला थोडीशी चालना दे. कसं जाशील तू बी कडे?
नाही, ठीक आहे. यानंतर कोण आहे? शिवन्या, चल ये बाळा पुढे. पाहूया शिवन्या काय करू शकते. शिवन्या, तू पूर्ण रस्ताच बंद केलास बाळा, आता कशी जाशील? नाही ना, नाही ना, बाहेर नाही जायचं आपल्याला चौकोनाच्या. यानंतर कोण आहे? रेवा, चल ये पुढे. पाहूया रेवा काय करते ते. रेवाने सर्वात आधी एची जोडी लावायचा निर्णय घेतला आहे. हां, ओहो, बीची जोडी एला कशी बाळा? सेम टू सेम जोड्या लावायच्यात ना आपल्याला. हा, बीची जोडी कशाला लावायला हवी होती तू? बीलाच. मग बीची जोडी बीला लाव आणि सीची जोडी लावून दाखव. हं, आता सीची जोडी कशी लावणार तू? लावता येईल का? कारण लाईन कट होणार आता. ठीक आहे, छान प्रयत्न होता. हां सरफराज, चल काय कमाल करतोस तू, पाहू दे मला. बीची जोडी लावलेली आहे सरफराजने, एची पण लावलेली आहे बरोबर. आता सरफराजला सी जवळ पोहोचायचं आहे. सरफराजला रस्ता राहिलेला आहे का सी जवळ पोहोचायला? कुठे जाणार तू सरफराज? खालून जाऊ शकत नाहीस तू बाळा, खालून नाही जाता येणार कारण ती भिंत आहे ना. हां, असं कसं काय जाणार तू खालून बॉर्डरवरून? ठीक आहे, छान प्रयत्न होता. चल प्रिया, सी आणि ए ची बरोबर जोडी लावलेली आहे तू. आता तुला बी जवळ पोहोचायचं आहे. लाईनला टच न होता आणि लाईन क्रॉस न करता पोहोचायचे. कसं जाशील? आहे का तुझ्याकडं काही उत्तर? नाही आहे. ठीक आहे. राज आलेला आहे आता. राज, ओहो राज, सी की सेम टू सेम लगाना है, सी का बी को नहीं लगाना है. वीर सिंग, वीर सिंग आलेला आहे आता. वीर सिंगने बी ची जोडी अगोदर लावली. त्याचा आता ए कडे पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु त्याला तिकडे पण रेड सिग्नल मिळालेला आहे. वीर सिंग चल बस कर. चल श्रद्धा, ए ची जोडी लावून झालेली आहे श्रद्धाची. श्रद्धाने बी ची पण जोडी लावलेली आहे. आता श्रद्धाला सी कडे पोहोचायचं आहे. श्रद्धा कसं पोहोचणार बाळा सी कडे? आहे का तुला रस्ता दिसतोय का? नाही दिसत आहे. चल मग, छान ट्राय. काव्या आलेली आहे आता. काव्या चल कर बरं जादू. तर सी कडे पोहोचायचंय काव्याला. कसं पोहोचणार? आहे का काही मार्ग दिसतोय का तुला? नाही ना? नाही, लाईन क्रॉस होणार आहे. ठीक आहे, चल. आता अंकिता आलेली आहे. अंकिता बीला जोडले अंकिताने. नाही नाही, आता तू एकदाच पहिलं सीचं खोडलं होतं, मी तुला काही म्हटलं नाही. आता चान्स नाही. आता सी कडे पोहोचायचा तुझा मार्गच बंद झालेला आहे, म्हणून तू आता चॉक आमच्याकडे द्यावा आणि तू आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावं असं मला वाटतंय. चला नेक्स्ट कोण आहे? साहिल आलेला आहे आता. साहिल चल बाळा कर.
सीची जोडी लावलेली आहे साहिलने. बी एची पण जोडी लावलेली आहे साहिलने. तिथून रस्ता बंद आहे आता. सीचा रस्ता बंद आहे ना, त्याला क्रॉस करून जाशील का मग? चल दे दुसऱ्याला चान्स आता. आता अंजर आलेला आहे. अंजर पाहूया अंजरला काही जमतंय का करायला. अंजरने एच जोडलेलं आहे बरोबर. Oh my God, is this right? बरोबर आहे. हा, थोडंसं टच झालं पण बरोबर गेला ना तो.
करू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.